बातमी आहे ती म्हणजे लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटलची. येथील मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर आदिती कराड यांच्या मार्गदर्शनाखाली गरीब व गरजू लोकांना अधिक मदत उपलब्ध करून दिली जाते. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दौंड तालुक्यातील वरवंड येथील निखिल बाळासो चौगुले याचा अपघात झाला असता मेंदूची शस्त्रक्रिया करण्याची गरज पडली. बिलिंग डिपार्टमेंटचे वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ते सीताराम गोरक्ष धस यांनी विविध संस्थांमधून मदत उपलब्ध करण्याचे आश्वासन दिले व त्याप्रमाणे धर्मादाय आयुक्त व इतर संस्थांमार्फत पेशंटचे उपचार वेळेत केले. दवाखाना म्हणला की ताणतणाव आला. विश्वराज हॉस्पिटलमध्ये प्रवेश करताच गणपतीचे एक सुरेख मंदिर उभारले आहे. हे पाहून कित्येक माणसांचा मानसिक ताण कमी झाल्याशिवाय राहत नाही. आपल्या जवळील बातम्या आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आमच्या Bharat News Live Bulletin चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.